इथं राहायचं का तुला?
तुझ्या आईला शब्द जर काढला तोंडात ना.
त्यानं काय केलं, धक्का गाडीचा लागला, आरसा आत गेलाय.
ए ए मागे कुठला आहे तू?
बघ माझं
नीट राहायची कधी भाऊ. तुलाही माहिती आहे झेपणार आहे का मी? झेपणार आहे का? झेपणार आहे तुम्हाला? झेपणार आहे का तुम्हाला?
दादा रणवीर भाई, आपला काही विषय नव्हता.
झेपणार आहे का? झेपणार आहे का?
इथं राहायचं का तुला?
तुझ्या आईला शब्द जर काढला तोंडात ना. नीट लायकीत राहा.
मग काय लावायला नाटक तू?
लाव बरं हात, चल हात लाव, लाव हात तू.
हा लाव मला, हा लाव आता, लाव लाव
माझा
विषय काय?
लाव. काय विषय, काय विषय?
तुझ्या नीट राव कधीच राहा, इथं राहतो ना चाललं होतं.
इथं राहायचं का म्हणतोय? इथं राहायचं का म्हणजे?
तू नीट राहा.
हा काय काय?
काय विषय नव्हता आमचा.
हा अरे
गाडीचा धक्का लागला त्याच्या.
तुला अजून सांगतो मी.
तू टाका लागला म्हणजे माघारी आलतो तू.
तुला सर मागे ए ए मागे कुठला आहे तू?
ह्यानं काय केलं, धक्का गाडीचा लागला, आरसा आत गेलाय.
बघ माझं
नीट राहायची कधी भाऊ. तुझ्या आजानं सेवा केली म्हणून मी गप आहे. नाही तुमच्या असं मान मुरगाळील हो. मी नाटकं करतो ना फडफड फडफड फड जोर त्याच्या त्याच्या अवकात ना अजून पुढे यायची. नीट राहायचं इथं लायकीत,
भांडणं बिन्न काय नव्हतं. गाडी चालला होता आम्ही, ते गाडीचा कट लागला होता. मग ती रणवीर भाईला बोलिलं होतं. त्या त्या पोराचं काय मला नाव माहित नाही. रणवीर भाई इथं आलत.
का तू सातपुते, रोहन अनिल सातपुते.
नाही नाही, तुझं नाव माहित. रणवीर भाई,
नानाला बोलव ना तर कुणाला बी बोलव.
नीट राहा हो.
रणवीर भाई इथं आलत. एक मिनिट, वडील आहे त्या.
काय गरज नाही मला बोलायची कुणाला.
हम्म.
तुझ्या तुझ्या लेवलनं राहा फक्त, लय सापरू नका तुम्ही हो.
आमचा काही विषय नव्हता.
नीट राहा, नाटक करू नको.
कशाला माघारी आलतो? विषय नव्हता तर माघारी आला की
कुठं
ए भांडण करायचं का तुला?
रिवर्स मारून.
भांडणं बिनाचा विषय नव्हता आमचा.
मग नीट राहा, चल सोड घरी. नीट राहा आपल्या इथं सुरक्षित.
ए घे रे दादाराव गाडी घे.
हॅलो,
इथं राहून सुद्धा सुरक्षित आहे ह्याचा विचार करा फक्त. फक्त आजोबाची कृपा आहे तुमच्या, बाकी कुणाची नाही.
चालेल मला लावतो.
फक्त तुझ्या आज्याची कृपा आहे हो, दोघाच्या बी.
घे.
नाही नाही
फक्त तुमच्या आजोबाची कृपा आहे, तुमच्या आजोबाची कृपा आहे म्हणून तुम्ही नीट आहेत, सुरक्षित आहेत हो. नाहीतर तुमच्या उभाट्याने मागच परत जर वाकडं पाऊल टाकलं ना होत्याच नव्हतं करी. तुलाही माहिती आहे परत काय असते माझ्यापाशी. गेलं राजकारण बीजकारण माझ्या काय सुद्धा बघत नाही पुढे मागं, माहिती आहे ना? एवढा सोपन सुद्धा पुढे असं उभं राहत नाही.
हो, पुढे घ्या हे दादाराव, गाडी घे घे.
काय नीट अवकाशीत राहायचं. वर्ष झालं तुमची बघतो नाटकं मी, तुझ्या बापाची बी आणि तुझी बी. नीट राहायचं. तुम्हाला राजकारण करायचं ना, बिंदास करायचं. बिंदास कर, बारबुल्याचं कर, स्वप्नाचं कर. वाकडं पाऊल जर टाकलं तर फत्याचं नव्हतं होईल आणि ह्याला जबाबदार तुम्ही असताल. तुलाही माहिती आहे झेपणार आहे का मी? झेपणार आहे का? झेपणार आहे तुम्हाला? झेपणार आहे का तुम्हाला?
दादा रणवीर भाई, आपला काही विषय नव्हता मला.
झेपणार आहे का? झेपणार आहे का? उत्तर दे. झेपणार असलं तर चल.
तुम्ही बारशेला झेपत ना.
मग नीट लायकीत राहा. सुरक्षित तू कुठं राहतो?
इथंच राहतो.
सुरक्षित आहे ना? कशामुळे आहे?
सुरक्षित आहे काय आजमुळे.
हा, तेवढंच फक्त लक्षात. तुझ्या आज्याची पुण्य आहे म्हणून तू जोर हात उचलल्यास माझं.
जातो की.
ज्या दिवशी माझं डोकं हलेल त्या दिवशी इसरल मी, पुण्य इसरल मी सगळी जुनी ती इसरायला लावू नका.
अरे घे रे.
फक्त तुझ्या रामभाऊची फक्त पुण्य आहे तुमच्या घरावर. तुझ्या आज्यानं लय केलंय पार्टीसाठी म्हणून आम्ही गप्प आहे. ज्या दिवशी सरकल त्या दिवशी विषय संपल सगळा हो.